नमस्कार मित्रांनो, दामू मोवळे ऑफिशियल या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. आजचा व्हिडिओ हा पेसा क्षेत्रातल्या उमेदवारांसाठी, कर्मचाऱ्यांसाठी घेऊन आलेलो आहे. अत्यंत महत्त्वाचा असा व्हिडिओ आहे, त्यामुळे शेवटपर्यंत बघा. आजच्या या व्हिडिओमध्ये आपला महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की माननीय सुप्रीम कोर्टामध्ये पेसा भरतीच्या संदर्भामध्ये एकीकडे याचिका सुरू आहे आणि त्या याचिकेच्या अधीन राहून मानधन तत्वावरती या तेरा जिल्ह्यातल्या कर्मचाऱ्यांना नियुक्त्या देण्यात आलेल्या आहेत आणि त्या नियुक्तींच्या संदर्भामध्ये काही बेसिक प्रश्न होते की ते त्या त्या विभागांमध्ये त्याचा अर्थ लावणं थोडंसं कठीण झालं होतं. आणि अशा परिस्थितीमध्ये काल अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला महसूल विभागाने तलाठी पदाच्या बाबत मार्गदर्शन दिलेलं आहे. म्हणजे काही जिल्हाधिकाऱ्यांनी तशा पद्धतीचं मार्गदर्शन मागवलं होतं आणि ते मार्गदर्शन ते मार्गदर्शन त्यांना मिळालेलं आहे अठरा ऑगस्टला. आता हा आजचा व्हिडिओ तलाठी भरतीच्या संदर्भामध्ये जरी निगडीत असला तरी हे सगळे नियम इतर पदांच्या इतर पदांना सुद्धा लागू होतात, कारण पेसा क्षेत्रामध्ये सतरा संवर्गाची पदं ही स्थानिक उमेदवारांमधून भरली जातात. पैकी त्यामध्ये दोन हजार तेवीसच्या पदभरतीच्या अनुषंगाने जेवढ्या बाबतीत मधली या संवर्गामधली पदं भरलेली आहेत त्या पदांच्या बाबतीमध्ये हा नियम लागू होतो. तर असं काय मार्गदर्शन दिलेलं आहे की ज्यामध्ये पेसा क्षेत्रातल्या उमेदवारांना त्याचा फायदा होणार आहे की तोटा होणार आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्याला माहिती आहे पेसा क्षेत्रातल्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये ज्याही शासन स्तरावरती घडामोडी घडतात, शिक्षक भरती किंवा इतर पदांच्या बाबतीमध्ये जी काही माहिती आपल्यापर्यंत येते ती थेट तुमच्यापर्यंत या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पोहोचवत असतो आणि त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर आपण ते पत्र नेमकं काय आहे ते पत्र आपण समजून घेऊया.
आपल्या स्क्रीनवरती महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग मंत्रालय मुंबई यांच्यामार्फतचं हे पत्र या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. आता यामध्ये हे पत्र अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला कोणाकोणाला पाठवलेलं आहे तर ते एक लक्षात घ्या की प्रति जिल्हाधिकारी म्हणजे यवतमाळ, अमरावती, पालघर, गडचिरोली, पुणे, अहमदनगर, नंदुरबार, धुळे, नाशिक, जळगाव, चंद्रपूर, नांदेड आणि ठाणे.
आता या तेरा जिल्ह्यांमध्ये आपल्याला माहिती आहे की शेड्यूल एरिया आहे आणि या शेड्यूल एरियामध्ये तलाठी भरतीच्या संदर्भामध्ये बघा, आता या ठिकाणी विषय हा दिलेला आहे विषय हा दिलेला आहे मित्रांनो की तलाठी भरती सन दोन हजार तेवीस बाबत अनुसूचित क्षेत्रातील पेसा सतरा संवर्गातील उमेदवारांबाबत मार्गदर्शन मिळण्याबाबत, म्हणजे काही जिल्हाधिकाऱ्यांनी मार्गदर्शन मागवलेलं होतं, त्या संदर्भामध्ये मार्गदर्शन मिळालेलं आहे. सामान्य प्रशासन विभागाचा पाच ऑक्टोबरचा शासन निर्णय संदर्भ जोडला आहे. त्यानंतर सामान्य प्रशासन विभागाचं दहा पाच दोन हजार चोवीसचं त्या ठिकाणी पत्र जोडलेलं आहे आणि महसूल विभागाचं पत्र, अशा तीन संदर्भ या ठिकाणी जोडलेले आहेत. तर मित्रांनो, आपण थेट या ठिकाणी सुरुवातच करतोय की काय नेमकं आहे त्या पत्रामध्ये. महोदय, सामान्य प्रशासन विभागाच्या पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये अनुसूचित क्षेत्रातील पेसा सतरा संवर्गातील सरळ सेवेची पदे मानधन तत्वावर भरण्याबाबतच्या सूचना देण्यात आल्या होत्या. आपल्याला माहिती आहे की नाशिकमध्ये एक मोठं आंदोलन झालं होतं आणि मंत्रालयामध्ये त्या काळामध्ये तत्कालीन विधानसभेचे उपाध्यक्ष झिरवाळ साहेब, आमदार, खासदार यांनी संरक्षण जाळीवरती मंत्रालयात उड्या मारल्या होत्या आणि त्यानंतर महाराष्ट्र शासनाने एक भूमिका घेतली होती की सुप्रीम कोर्टाच्या याचिकेच्या अधीन राहून मानधन तत्वावरती या तेरा जिल्ह्यातल्या कर्मचाऱ्यांना, म्हणजे ज्यांची निवड झालेली आहे त्यांना मानधन तत्वावरती भरण्याच्या संदर्भात नियुक्ती देण्यासंदर्भात सूचना देण्यात आल्या होत्या. पेसा क्षेत्र असलेल्या तेरा जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी, आता जे तेरा जिल्ह्यांची नावं वाचून दाखवली ते, यांना सदर शासन निर्णयानुसार तलाठी पदभरती दोन हजार तेवीसच्या अनुषंगाने आपल्या जिल्ह्यातील पेशा क्षेत्रातील पदांकरता सामान्य प्रशासन विभाग उमेदवारांना आठ दहा दोन हजार चोवीस यांना काय सांगितलं होतं, नियुक्ती आदेश देण्याच्या संदर्भामध्ये काय करण्यात आल्या होत्या, सूचना देण्यात आल्या होत्या. आता यामध्ये काही पेसा क्षेत्रातील जिल्ह्यांकडून पुढील तीन मुद्द्यांच्या अनुषंगाने मार्गदर्शन करण्याबाबत शासनास विनंती करण्यात आली होती. काही जिल्हाधिकाऱ्यांनी काय केलं होतं की या पेशा क्षेत्रातल्या या मानधन तत्वावरती निवड करण्यात आलेल्या दिले देण्यात आलेल्या कर्मचाऱ्यांना या तीन बाबींच्या संदर्भामध्ये कशा पद्धतीने त्यांच्या संदर्भात कार्यवाही करावी आणि म्हणून शासनाकडे मार्गदर्शन मागवलं होतं. हे शासनाचं मार्गदर्शन प्राप्त झालेलं आहे. त्यामध्ये पहिला मुद्दा असा होता की सामान्य प्रशासन विभाग शासन अधिसूचना एकवीस सहा दोन हजार एकवीस मधील नियम दोन ड मध्ये शासकीय सेवेत रुजू होण्याकरिता विहित नमूद विहित मुदत निश्चित केलेली आहे. सदर नियमानुसार पेसा क्षेत्राअंतर्गत मानधन तत्वावर नियुक्त करण्यात आलेल्या तलाठी यांना रुजू होण्याबाबत मुदतवाढ देण्यात यावी किंवा कसे, कारण काही यांची मुदत संप संपण्यात आलेली आहे, काही जणांना अकरा महिन्याची मुदत देण्यात आलेली आहे आणि ती आता मुदत संप संपण्याच्या मार्गावरती आहे आणि म्हणून या उमेदवारांना, या कर्मचाऱ्यांना पुढे मुदतवाढ द्यायची किंवा कसं याबाबत मार्गदर्शन मागवलेलं होतं. त्यानंतर पेसा क्षेत्राअंतर्गत मानधन तत्वावर नियुक्ती देण्यात आलेल्या तलाठी यांना विभागीय दुय्यम सेवा परीक्षेस बसण्याकरिता परवानगी द्यावी किंवा कसं. सरळ सेवेतून निवड झाल्यानंतर त्या ठिकाणी त्या नियुक्त कर्मचाऱ्यांना विभागीय दुय्यम सेवा परीक्षेसाठी या मानधन तत्वावरती आलेल्या कर्मचाऱ्यांना परवानगी देऊ किंवा त्यांना संधी द्यायची किंवा कसं या बाबतीत मार्गदर्शन मागवलेलं होतं. तिसरा मार्गदर्शन मागवलं होतं ते की सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय पाच दहा दोन हजार चोवीस अन्वये पेसा क्षेत्रातील सतरा संवर्गातील सरळ सेवेची पदे मानधन तत्वावर भरण्यात आलेली आहेत. सदर ग्राम महसूल अधिकारी यांना महाराष्ट्र नागरी सेवा रजा नियम एकोणीसशे एक्क्याऐंशी लागू होतील किंवा कसं याबाबत मार्गदर्शन मागवलेलं आहे. चौथा मुद्दा हा की पेसा पेसा क्षेत्रांतर्गत मानधन तत्वावर नियुक्ती देण्यात आलेल्या ग्राम महसूल अधिकारी म्हणजे तलाठी यांना सेवार्थ प्रणालीमध्ये सेवार्थ I D तयार करण्यास व संबंधित ग्राम महसूल अधिकारी यांची राष्ट्रीय महाभूमी अभिलेख आधुनिकीकरण कार्यक्रम अंतर्गत ई फेरफार ई फेरफार प्रणालीमध्ये ऑनलाईन कामे करण्याकरता डी एस सी तयार करण्याच्या बाबतीमध्ये मार्गदर्शन मागवलेलं होतं. आणि यामध्ये या तीन बाब बाबींच्या संदर्भामध्ये शासनाने महसूल विभागाच्या खात्याने महसूल विभागाने या ठिकाणी मार्गदर्शन दिलेलं आहे. ते असं की उपरोक्त परिच्छेद दोन एक बाबत सामान्य प्रशासन विभागाने पुढील प्रमाणे अभिप्राय दिलेले आहेत. म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांनी ग्राम महसूल अधिकाऱ्यांना काही मार्गदर्शन मागवलं, पण त्याचं उत्तर जे आहे, कारण ह्या सगळ्या नियुक्त्या ह्या सामान्य प्रशासन विभागाच्या पाच ऑक्टोबरच्या त्या शासन निर्णयान्वये झाल्या होत्या आणि त्यामुळे संबंधित विभागाने सामान्य प्रशासन विभागाकडून मार्गदर्शन काही मागवलेलं आहे, काही वित्त विभागाकडून मागवलेलं आहे आणि या नंतर हे मार्गदर्शन ग्राम विकास विभागाने संबंधित जिल्हाधिकाऱ्यांना म्हणजे तेरा पेसा क्षेत्रातल्या जिल्हाधिकाऱ्यांना दिलेलं आहे. आता यामध्ये मित्रांनो पहिलं मार्गदर्शन असं आहे की सामान्य प्रशासन विभागाने एकवीस सहा दोन हजार एकवीस मधील नियम दोन ड नुसार विहित मुदत याचा अर्थ शासकीय सेवेत रुजू होण्याकरिता खालीलप्रमाणे निश्चित केलेली मुदत आहे. म्हणजे सरळ सेवेने वा पदोन्नतीने नियुक्तीचे सक्षम प्राधिकाऱ्यांचे आदेश निघाल्याच्या तारखेपासून तीस दिवस किंवा सरळ सेवेने नियुक्त होणाऱ्या व्यक्तीने सरळ सेवेने नियुक्तीचे आदेश निघाल्याच्या तारखेपासून तीस दिवसामध्ये सक्षम प्राधिकाऱ्याकडे रुजू होण्यासाठी मुदतवाढ देण्यासाठी अर्ज केल्यास मुदतवाढ देण्यात यावी. सक्षम प्राधिकारी एक महिन्यापर्यंत मुदतवाढ देऊ शकेल आणि अशा महिन्यापर्यंतच्या वाढीव मुदतीत म्हणजे ज्यांनी आता तलाठी पदाची प्रा नियुक्ती प्राधिकारी कोण आहेत ते एक महिन्याची मुदत वाढवून देऊ शकतील किंवा संबंधित व्यक्ती केंद्र वा राज्य शासनाच्या सेवेत अगोदरच कार्यरत असेल व तिची विहित मार्गाने अर्ज करून सरळ सेवेने राज्य शासनाच्या सेवेत नियुक्ती झाली असेल तर सक्षम प्राधिकारी दोन महिन्यांपर्यंत मुदतवाढ देऊ शकेल आणि अशा दोन महिन्यापर्यंतच्या वाढीव मुदतीत असे नमूद म्हणजे एक किंवा दोन महिन्यांची मुदत ते वाढवू शकतात जिल्हाधिकारी. दुसरा महत्त्वाचा मुद्दा हा की सदर अधिसूचने अन्वये विहित केलेली मुदत शासकीय सेवेत नियमित नियुक्तीवरील पदांना लागू आहे. म्हणजे हा दो दुसरा मुद्दा हा आहे की सदर अधिसूचने अन्वये म्हणजे कोणती अधिसूचना मित्रांनो, तर एकवीस सहा दोन हजार एकवीसची जी सामान्य प्रशासन विभागाची अधिसूचना आहे आणि त्यामध्ये नियम दोन मधील ड नुसार विहित मुदत म्हणजे जे मार्गदर्शन मागवलेलं आहे की या तलाठ्यांना मानधन तत्वावरील तलाठ्यांना किती महिन्याची मुदत द्यावी अशा पद्धतीचं उत्तर, मग त्यामध्ये त्यांचं दुसऱ्यामध्ये महत्त्वाचं स्पष्टीकरण आहे की सदर अधिसूचने अन्वये विहित केलेली मुदत शासकीय सेवेत नियमित नियुक्तीवरील पदांना लागू आहे. मुद्दा तीन, स्पष्टीकरण तीन, सबब ज्या जिल्हाधिकारी कार्यालयातील पेसा क्षेत्रात तलाठ्यांची नियुक्ती मानधन तत्वावर करण्यात आली आहे त्यांना सदर अधिसूचनेत नमूद केलेली विहित मुदतीची अट लागू होत नाही, कारण संबंधित ज्या नियुक्त्या आहेत त्या मानधन तत्वावरती केलेल्या आहेत आणि वरील ज्या काही अटी शर्ती आहेत त्या कायम कर्मचाऱ्यांसाठी लागू आहेत असं या ठिकाणी त्यांचं एकंदरीत म्हणणं येतंय. मुद्दा चार, उपरोक्त परिच्छेद दोन दोन बाबत सामान्य प्रशासन विभागाने पुढील मार्गदर्शन दिलेलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल असलेल्या विशेष अनु अनुज्ञा याचिका बावीस एकशे नऊ ऑब्लिक दोन हजार तेवीसच्या अंतिम निर्णयाच्या अधीन राहून सामान्य प्रशासन विभागाने पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस अन्वये पेसा क्षेत्रात मानधन तत्वावरती तलाठी पदावर नियुक्त्या देण्यात आलेल्या आहेत.
त्यानंतर ग्राम महसूल अधिकारी अर्थात तलाठी यांना संबंधित पदावर कायम होण्यासाठीच्या महाराष्ट्र दुय्यम सेवा विभागीय परीक्षा तलाठी संवर्गाकरिता जो अधिनियम आहे एकोणीसशे सत्त्याण्णव त्यामध्ये सदर परीक्षा देण्याकरिता अर्हता नमूद केलेली आहे आणि सदर नियम महसूल व वन विभाग यांनीच अधिसूचित केलेले आहेत. महाराष्ट्र दुय्यम सेवा विभागीय परीक्षा नियम एकोणीसशे सत्त्याण्णवच्या नियम चार नुसार प्रत्येक तलाठ्याने त्याच्या नियुक्तीच्या दिनांकापासून चार वर्षात व तीन संधीत परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. म्हणजे त्या कर्मचाऱ्यांना चार वर्षामध्ये तीन संधीमध्ये ती परीक्षा पास व्हायची आहे. त्यानंतर त्यांचं म्हणणं आहे की सदर नियम जे आहेत सदर नियम जे आहेत हे नियमित तत्वावर नियुक्तीसाठी आहेत, त्यामुळे मानधन तत्वावर नियुक्त्या म्हणजे हे जे नियम आहेत हे कायम नियुक्तीसाठी लागू आहेत, मानधन तत्वावरच्या नियुक्त्यांसाठी लागू होत नाही, म्हणजे त्यांना परीक्षा देण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. प्रस्तुत प्रकरणात नमूद ग्राम महसूल अधिकारी यांना मानधन तत्वावर नियुक्ती दिलेली आहे, त्यांना महाराष्ट्र दुय्यम सेवा विभागीय परीक्षा म्हणजे तलाठ्यांकरिता जी आहे तो नियम एकोणीसशे सत्त्याण्णव या परीक्षेला बसता येत नाही, कारण फक्त परमनंट किंवा कायम कर्मचाऱ्यांना बसता येतं, मानधन तत्वावरती नियुक्त्या झालेल्या कर्मचाऱ्यांना बसता येत नाही असं त्यांनी या ठिकाणी म्हटलं गेलंय. त्यानंतर मुद्दा पाच, स्पष्टीकरण नंबर पाच, उपरोक्त परिच्छेद दोन तीन बाबत वित्त विभागाने काही अभिप्राय दिलेत, कारण काही जिल्हाधिकाऱ्यांना हा प्रश्न निर्माण केला होता की त्यांचे सेवार्थ I D बनवायचे की नाही, तर त्या वित्त विभाग आणि हा म्हणजे काही भाग जो आहे तो काही भाग सामान्य प्रशासन विभागाने मार्गदर्शन केलेला आहे, तर फायनान्सच्या बाबतीमध्ये ज्या काही गोष्टी होत्या त्या बाबतीमध्ये वित्त विभागाने मार्गदर्शन दिलेलं आहे, अभिप्राय दिलेला आहे. आता शा शालार्थ सॉरी सेवार्थ I डीच्या बाबतीत काय निर्णय दिला आहे की याबाबत नमूद करण्यात येते की मानधन तत्वावरती नियुक्त कर्मचारी हे राज्य शासकीय कर्मचारी ठरत नाही. हा अत्यंत महत्त्वाचा या ठिकाणी मुद्दा त्यांनी स्पष्ट केलेला आहे आणि या एका ओळीने मानधन तत्वावरती नियुक्त कर्मचाऱ्यांमध्ये टेन्शन येऊ शकतं की ते म्हणजे असं की आम्ही सेवार्थ I D का नाकारत आहोत, तुमचे सेवार्थ I D का तुम्हाला देऊ शकत नाहीत, तर त्यांचं म्हणणं आहे की मानधन तत्वावरती जे नियुक्ती कर्मचारी आहेत हे राज्य शासनाचे किंवा राज्य शासकीय कर्मचारीच ठरत नाहीत, त्यांना महाराष्ट्र नागरी सेवा रजा नियम एकोणीसशे एक्क्याऐंशी लागू ठरत नाहीत.
त्यानंतर सहा असं म्हणतायत की सदर पदे ही मानधन तत्वावर भरण्यात येत असल्याने त्यांना सेवार्थ प्रणालीत समाविष्ट करण्यात येऊ नये. अशा पद्धतीने हे सामान्य प्रशासन विभाग आणि वित्त विभागाने मार्गदर्शन दिलेले आहे आणि त्या मार्गदर्शनानंतर या ठिकाणी संबंधित जिल्हा अधिकाऱ्यांनी या पेसा क्षेत्रातल्या मानधन तत्वावर नियुक्त कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये पुढील निर्णय घ्यायचा आहे. तर मित्रांनो, हे होतं शासकीय पत्र अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसचं महसूल विभाग आणि या महसूल विभागाने सामान्य प्रशासन विभाग अर्थात जी ए डी आणि वित्त विभाग, फायनान्स विभाग या दोघांचंही मार्गदर्शन घेऊन आत्ता अठरा ऑगस्टला या संबंधित तेरा जिल्ह्यातल्या तलाठी पदाच्या बाबतीमध्ये हे मार्गदर्शन देण्यात आलेलं आहे.
मित्रांनो, आता आपण ग्राम विकास विभागाने पेसा क्षेत्रातल्या मानधन तत्वावरती नियुक्त कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये काही जिल्हाधिकाऱ्यांनी मार्गदर्शन मागवलेलं होतं आणि त्या संदर्भामधलं मार्गदर्शन हे संबंधित जिल्हा अधिकाऱ्यांना अठरा ऑगस्टला प्राप्त झाले, म्हणजे कालच्या दिवशी. आता हे जे मार्गदर्शन ग्राम विकास विभागाने मागव मागवलेलं होतं किंवा ग्राम विकास विभागाने दिलेलं, ते सामान्य प्रशासन विभागाच्या काही सेवा सरथी अधिनियम याच्यानुसार होतं म्हणून त्यांचंही मार्गदर्शन मागवलंय. आणि काही जिल्हाधिकाऱ्यांचं सेवार्थ आय डीच्या बाबतीमध्ये मार्गदर्शन होतं, ते मार्गदर्शन फायनान्स विभागाच्या अभिप्रायानंतर दिलेलं आहे. तर एकंदरीत हा अत्यंत गंभीर विषय बनलेला आहे की महाराष्ट्र शासनाच्या सेवेमध्ये या तेरा जिल्ह्यांमध्ये कार्यरत असलेल्या पेसा क्षेत्रामधील मानधन तत्वावरील कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये दोनही विभागांनी जे मार्गदर्शन दिलेलं आहे तेच मार्गदर्शन आता इतर पदांच्या बाबतीत सुद्धा लागू पडू शकतं. किंबहुना सेवा सरथीचे नियम हे सगळ्यांना सारखेच आहेत. से सेवार्थ I D असेल, शालार्थ I D असेल, या बाबतीमध्ये फायनान्सचं मार्गदर्शन घेतलंच जाईल. त्यामुळे फायनान्सचं मार्गदर्शन हे वेगवेगळ्या पदांसाठी वेगवेगळं असू शकत नाही आणि त्यामुळे आता या संदर्भामध्ये अत्यंत पेशा क्षेत्रातल्या उमेदवारांसाठी कळीचा मुद्दा ठरू शकतो हा, की हे जे मार्गदर्शन आहे हे या पेशा क्षेत्रातल्या कर्मचाऱ्यांना पटूही शकत नाही. तर एकंदरीत मित्रांनो, हा या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला या पत्राचा मतितार्थ मी तुम्हाला समजावून सांगितला. तरी समजला नसेल तर मला संपर्क करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा आणि पुढील पाठपुरावा सुरू करा. थांबूया. जोहार, जय संविधान.